हा, चला आता मी तुम्हाला काही वस्तू दाखवतो. हा एक ठोकळा आहे. ठोकळा काय? ठोकळा. पहा किती आहे हा? एक आहे. एक आहे. हा, तू ये बेटा इथं बस, बस इथं. सांग किती आहे? एक आहे. चल एक टाळी वाजव. किती वाजवली टाळी आहे ना? एक टाळी वाजवली. हा, आता काय कर, हा, जाऊन एका मुलाच्या डोक्यावर हात ठेव. हा, किती मुलाच्या डोक्यावर ठेवलं रे? एक. टाळ्या किती वाजवल्या? एक. हा, आता वापस इथे ये. हा, उभा राहा, उभा राहा. आता जागेवर उडी मार एक. हा, म्हण एक उडी मारत म्हण. हा, किती उड्या मारल्या रे? एक. बर, आता काय कर, मला कोणतीही एक वस्तू दाखव. वर्गात काही असलेली एक वस्तू दाखव. कोणती दाखवतो? एकच वस्तू दाखवायची. तर तुझ्या कानामध्ये बघ जे आहे ते एक आहे की नाही रे? एक. हा, बसा. किती झाला हा? एक. आता बघा, तो जो एक आहे ना तो मी इथं लिहितो एक. माहिती आहे सगळ्याला कसा लिहितात? चला म्हणा एक. तर माझ्यासोबत करायचा. हा जो एक आहे ना, एक मी इथं ठेवला एक. हा, एक एक एक. आता बघा एक एक. चला सगळ्यांनी एक बोट दाखवा, एक टाळी वाजवा. हा, समजलं? आता आपल्या बाजूच्या कोण्याही एकाच्या डोक्यावर हात ठेवा. आपल्या बाजूच्या कोणाच्याही एकाच्या डोक्यावर हात ठेवा. एकाने एकाच्याच ठेवायचा. हा, छान. चला आता आपण पुढे पाहू. अजून एक आला. आता झाले म्हणा दोन. किती आहेत बघा? दोन. दोन. हा, चला दोन टाळ्या वाजवा. एक दोन. आता दोन टाळ्या वाजवायच्या आणि एक एक ने मोजायचं. दोन टाळ्या वाजवा. एक दोन. हा, आता काय करायचं? दोन चुटक्या वाजवा. एक दोन. चला दोन बोट दाखवा. हा, आता किती झाले? दोन. मी इथं लिहितो दोन. बघा इथं लिहिले मी दोन. आता आपण थोडस हे करू. बघा अजून एक आला, आणखी एक. आता किती झाले? चला तीन बोट दाखवा, तीन बोट दाखवा. दाखवा रे. हा, डोळे बंद करा. तीन टाळ्या वाजवा. एक दोन तीन. सगळ्यांच्या एकदा सुरू झाल्या पाहिजे, एकदा संपल्या पाहिजे. डोळे बंद करा.
तीन. छान, तीन झाल्या.
हो.
हा, आता अजून एक घेऊया. तीन झाले. मी इथं लिहितो तीन. लिहिला?
हो.
चला, डोळे बंद करा. चला, हवेत लिहा तीन.
तीन.
म्हणा तीन.
तीन.
म्हणा, लिहा एकदा.
तीन.
हा, आता मी म्हणतो ते ऐकायचं आणि लिहायचं हवेत. हा, डोळे बंद ठेवायचे सगळ्यांनी. ठेवले? सगळ्यांचे डोळे बंद. हा, मी म्हणतो ती संख्या ऐकायची आणि हवेत लिहायची. हा, दोन. दोन.
दोन.
हा, दोनच लिहिला का?
हो.
तुम्हाला लिहिताना दिसला का?
हो.
नाही दिसला तर लिहिला कसा? लिहिला? दिसला ना? हा, तीन ला एकदा डोळे बंद करून.
तीन.
तीन. चला, आता आपण थोडस पुढे जाऊ. बघा, इथे तीन दिसले का?
हो.
चला, अजून एक घेऊया.
चार.
चार. ठीक आहे.
हो.
चार. चार बोट दाखवा. चार. किती झाले?
चार.
चार. मी आता इथे लिहितो चार. चार माहिती आहे सगळ्याला?
हो.
हा, चला, डोळे बंद करा. लिहा चार.
चार.
म्हणा चार.
चार.
चार टाळ्या वाजवा. म्हणत म्हणत वाजवा.
एक, दोन, तीन, चार.
आता जाऊया.
पाच.
पाच. किती झाले? पाच. म्हणत म्हणत पाच टाळ्या वाजवा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आता मी इथं लिहितो पाच. मी हवेत लिहितो पाच. बघा, असा वर गेला, खाली आला. चला, लिहा पाच हवेत.
पाच.
हा, आता सगळ्यांचे डोळे बंद. हा, सगळ्यांचे डोळे बंद. हा, डोळे बंद करा. आता आपण कितीपर्यंत संख्या पाहिल्या होत्या रे? पाच पर्यंत. चला, डोळे बंद करा. मी म्हणतो तेवढ्या टाळ्या वाजवा. दोन, चार, तीन, पाच. हवेत लिहा पाच. पाच प्रत्येकाने लिहायचे. हवेत लिहा तीन. हवेत लिहा दोन. हवेत लिहा एक. प्रत्येकाने लिहायचा. हा? लिहिला?
हो.
हवेत लिहा चार. हा. आता एकदाच एक, दोन, तीन, चार, पाच हवेत लिहायचे. एका बाजूला एक लिहा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा, तुम्हाला तुमच्या समोर हवेत लिहिताना दिसले पाहिजे. वहीमध्ये लिहिता तसं. अजून एकदा म्हणत म्हणत लिहा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा, लिहिताना बरोबर ते पाचच दिसले पाहिजे, समजलं?
हो.
चला आता आपण एक नवीन गोष्ट खेळूया. आता माझ्याकडे इथे हातावर आहेत 5, ओके नाही?
पाच.
5, हे 5 दिसतात?
हो.
बर, एक काम करूया बरं आपण. तू उभी राहा. ठेव. त्या खिडकीवर त्या गजाळ्या आहेत की नाही, 3 गजाळ्या बोट ठेवून दाखव आणि म्हणत म्हणत 3 गजाळ्या दाखव. पहा रे सगळ्यांनी. हा, कुठून नाही दाखव.
एक, दोन, तीन.
1 2 3. व्हेरी गुड. 3 झाल्या. चला आता माझ्या हातात किती आहेत?
पाच.
हा, आता मी काय करतो बघा, हातात किती दिसतात? 5. किती आहेत?
पाच.
लिहा हवेत 5. हा, आता डोळे उघडा. आता हातात किती दिसतात?
चार.
हा, मी जे विचारलं ते सांगायचं. 4 दिसले?
हो.
बघा, 4 दिसले का बघा सगळ्यांनी.
हो.
चला 4 लिहा पटकन. उघडा डोळे. आता किती दिसतात?
तीन.
लिहा 3. 3 लिहायचे 3. तू किती लिहायला बघ, परत लिही 3. नीट बघ, उलटे लिहायला कुठून 3 फिरतात.
तीन कसे उलटे सहा
येतात येतात, थांब, लिही बरोबर लिही. हा, अजून एकदा लिही. मन 3. हा, आता किती दिसतात?
दोन.
2. 2 दिसले?
हो.
लिहा 2 पटकन. पटकन लिहिताना पण अक्षर चांगलं पाहिजे. हा, आपलं आपल्याला अक्षर आवडलं पाहिजे. आता किती ठोकळे?
एक.
1 दिसला?
हो.
मग 1 लिहूया. लिहिला?
हो.
आता माझ्या हातात किती ठोकळे?
झिरो. झिरो.
0. बघा काहीच नाही ना.
झिरो.
हातात बोट आहेत ना रे? ठोकळे आहेत का? आपण काय मोजू लागलो?
नाही. ठोकळे.
ठोकळे. आता ठोकळे आहेत का हातात? नाही.
नाही.
किती होते हातात माझ्या?
पाच.
आता किती आहेत?
झिरो.
म्हणा 0 एकक,
शून्य एक.
0 ठोकळे.
शून्य
आहेत का हातात काही? नाही. मग इथं लिहितो मी
शून्य.
0. मला सांगा आता आपल्या वर्गामध्ये किती विमान आहेत? आपल्या वर्गात विमान किती आहेत? विमान आहेत का आपल्या वर्गात? मग किती विमान असतील?
नाही. शून्य.
हा, आपल्या वर्गात किती वाघ आहेत?
शून्य.
बर, आपल्या वर्गात किती खिडक्या आहेत?
चार.
मोजा बरं, नीट मोजा. तीन आहेत ना? हा, शून्य काय आहे मग? शून्य वाक. जे आपल्याकडे नाही ते शून्य. ठीक आहे. तर शून्य कसा लिहितात? चला, डोळे बंद करून. हा, आता एक काम करायचं. हा, मी म्हणतो ते काम करायचं. डोळे बंद. तीन बोट दाखवा, आपापले तीन दाखवा. हा, म्हणा तीन. एक बोट बंद करा. एकच बंद करायचं. किती राहिले असतील? दोन. अजून एक बंद करा. किती राहिले? अजून एक बंद करा. किती राहिले? म्हणा शून्य बोटे. आता पाच बोट दाखवा. एक कमी करा. किती राहिले? अजून एक कमी करा. अजून एक कमी करा. अजून एक कमी करा. अजून एक कमी करा. शून्य. समजला? आता आपण काय काय पाहिलं? बंद.